नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो. सध्याच्या परिस्थितीमध्ये काही दिवसापूर्वी एक गोष्ट ऐकली होती आणि ती कुठेतरी इथे रिलेट होते, त्यामुळे हा एक व्हिडिओ बनवतो आहे. एका गावामध्ये एक बेकरीवाला असतो, तो ब्रेड विकत असतो 5 रुपयाला. हे एक एक्झाम्पल म्हणून घ्या. आणि त्याला तो 5 रुपयाला ब्रेड परवडत नसतो. तो मग काय करतो, तिथे जो प्रधान असतो त्या प्रधानाला अप्रोच करतो आणि त्या प्रधानाला सांगतो की बाबा मला काय 5 रुपयाला ब्रेड विकायला जमत नाही आहे, ठीक आहे, मला याची प्राईस थोडीशी वाढवून पाहिजे. प्रधान म्हणतो किती काय पाहिजे? तर तो म्हणतो एक अंदाजे 8 रुपयाच्या आसपास वगैरे तर मला परवडेल. ठीक आहे म्हणे, चल आपण राजाकडे जाऊ. ते दोघे मिळून जातात राजाकडे. राजाकडे प्रधान ते प्रपोजल ठेवतो आणि राजा त्याच्यावर म्हणतो, अरे 8 रुपये नाही, तू तुझ्या ब्रेडची किंमत डायरेक्ट 15 रुपये कर. त्यावर तो बेकरीवाला खरं तर आश्चर्यचकित होतो, म्हणे अहो हे लोकांना कसं परवडेल? ते म्हणे तू कर तरी. दुसऱ्या दिवशीपासनं तो बेकरीवाला 15 रुपयाला ब्रेड विकायला सुरुवात करतो आणि त्याचं रूपांतर असं होतं की जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश निर्माण होतो की बेकरीवाल्यांनी अन्याय चालू केला. तोच प्रधान जो बेकरीवाल्याला राजाकडे घेऊन गेलेला असतो, तोच प्रधान या लोकांना देखील राजाकडे घेऊन जातो आणि तिथं गेल्यानंतर खूप चर्चा होते. राजा खूप त्याच्यावर विचारमंथन करतो आणि राजा डिक्लेअर करतो, नाही नाही नाही, हा तर जनतेवरचा खूप मोठा अन्याय आहे, असं होऊन चालणार नाही. आणि तो एक फरमान काढतो की नाही, आता इथून पुढे ब्रेड हा 15 रुपयाला नाही तर तो 12 रुपयाला विकला जाईल. आणि 3 रुपये कमी केल्याची ॲडव्हर्टाईज करत प्रधान सगळीकडे कालवा करून फिरतो. दुसऱ्या दिवशी राजा परत त्या बेकरीवाल्याला बोलून घेतो, बाबा तुला कितीला विकायचा होता ब्रेड? 8 रुपयाला. तू 8 रुपयाचे 8 रुपये कमव, ठीक आहे. आता तू जो ब्रेड 12 रुपयाला विकतोय त्यातले जे 5 रुपये उरतात आहेत किंवा 4 रुपये उरतात आहेत ते तू मला आणून दे. एकीकडे प्रधान लोकांना घेऊन राजाने त्यांची कशी मदत केली, 15 रुपयाचा ब्रेड 12 रुपयाला कसा केला हे घेऊन जल्लोष करून राजाचा जय जयकार करत असतो. दुसरीकडे लोकंसुद्धा खुश असतात की बघा राजाने आमची किती मदत केली आणि 15 रुपयाचे हे जाचक दर त्यांनी कमी करून हा ब्रेड त्यांनी 12 रुपयाला करून दिला, आमची 3 रुपयाची रोजची बचत झाली. मित्रांनो, ह्या गोष्टीचा सार असा आहे, खरंच समस्या होत्या का?
त्यामध्ये झालं असं की लोकांना तर जी गोष्ट 5 रुपयाची 8 रुपयाला होणार होती ती झाली 12 रुपयाला. लोकांचे तर 5 रुपये गेलेच गेले, पण ज्या राजानी त्याच्यामध्ये मध्यस्थी केली होती तो विनाकारण त्याच्यामध्ये 5 रुपये कमवू लागला. प्रधानाला देखील काही भेटले असतील, प्रधान देखील नाचायला लागला, जनता देखील खुश झाली, राजा देखील खुश झाला, प्रधान देखील खुश झाला, बेकरीवाला सुद्धा खुश झाला. पण एकंदरीत जर सारासार विचार केला तर ह्याच्यामध्ये जनता लुटली गेली. 5 रुपयाला खरंच त्या बेकरीवाल्याला परवडत नव्हतं, त्याने तो 8 रुपयाला स्वतःहून केला असता तरी देखील चाललं असतं. पण तो चुकीच्या माध्यमातनं तो प्रश्न राजाकडं किंवा चुकीच्या माणसाकडे घेऊन गेल्यामुळे नागरिकांना 8 रुपयाचा ब्रेड 12 रुपये मध्ये खर्च करण्याची वेळ आली. मित्रांनो, ह्याच्यावरनं आपण काय शिकायचं ते तुम्ही स्वतः ठरवा. तुमच्या आजूबाजूला देखील अशा अनेक परिस्थिती सध्याला पर्यावरण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात दिसत असतील. याच्याबाबतचं अवलोकन करा, थोडंसं स्वतःचं डोकं चालवा. होणाऱ्या ॲडव्हर्टाईजला किंवा इतर गोष्टींना बळी पडू नका आणि आपलं डोकं चालवून योग्य तो निर्णय, योग्य ती त्याच्यातनं बोध काय घ्यायचं ते घ्या. प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. धन्यवाद.